श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 41वे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. काल साक्षात शिवपार्वती नर्मदा देहधारी प्रगट झाले असूनही आमच्या स्वारीला त्यांना ओळखता आले नाही, परंतु माझ्या प्राणप्रिय श्रींनी स्वप्नाद्वारे त्यांची ओळख करून दिली. अहो, सद्गुरूंच्या कृपेशिवाय सूक्ष्मातले गुह्यज्ञान आकलन होत नाही. अहो, सद्गुरूच हे ज्ञानाचे मूर्तिमंत स्वरूप आहे. सद्गुरूच अनेक देवतांच्या माध्यमाने ब्रह्मांड व्यापून राहिले आहेत. आता आमची स्वारी मजल दर मजल करीत करीत पाचव्या दिवशी त्या दिव्य झाडीतून धर्मराय या गावी येऊन पोहोचली. हे ठिकाण येण्यापूर्वीच उत्तर तटावरची झाडी संपते. येथून परिक्रमावासींना खाण्यापिण्याचे हाल होत नाहीत. धर्मरायला आल्यावर गावातील भाविक लोक झाडीतून येणाऱ्या परिक्रमावासींची खूप प्रशंसा करतात. या गावात अन्नक्षेत्र असून परिक्रमावासींना नेसण्यासाठी वस्त्र मिळते, पिण्यासाठी दूधही मिळते. शूलपाणेश्वराच्या झाडीत जे दिव्य मिळते ते झाडीच्या बाहेर पडल्यानंतर मिळत नाही. मिळते परंतु झाडीतल्या एवढे मिळत नाही. खरोखरच शूलपाणेश्वराची झाडी अतिदिव्य आहे. श्रींच्या महान कृपेने आमच्या स्वारीला 3 वेळा त्या दिव्य झाडीचा दिव्य अनुभव चाखण्यास मिळाला. आमच्या स्वारीवर श्रींच्या स्वारीची पूर्ण कृपा असल्याने आमच्या स्वारीला पावलोपावली अनेक दिव्य अनुभव येतात. परंतु श्रींची जेवढी इच्छा असेल तेवढेच येथे लेखणीद्वारे प्रगट होईल. अनुभव येत नाहीत म्हणून आपल्यावर कृपा नाही असे कोणीही समजू नये. सद्गुरूंनी सांगितलेले साधन आपण अत्यंत प्रेमाने करीत राहावे. नामस्मरण करीत असताना ऐहिक वस्तूंची अपेक्षा ठेवू नये. नामस्मरणातून सद्गुरूंची भक्ती दृढ व्हावी एवढीच अपेक्षा ठेवावी. नामस्मरणातून सद्गुरूंच्या प्रती प्रेम निर्माण होते. नामस्मरणातूनच सद्गुरूंची कृपा उचंबळते. नामाच्या सहवासानेच सद्गुरूंचा सहवास प्राप्त होतो. नामस्मरणातूनच दिव्यानुभवांचा जन्म होतो. नामस्मरणानेच आत्मज्ञान होते. नामस्मरणानेच परमार्थातल्या सर्व गोष्टी प्राप्त होतात. नामस्मरणातूनच आत्मनिवेदन भक्तीचा उदय होतो. आत्मनिवेदन म्हणजे आपले अस्तित्व सद्गुरूंना अर्पण करणे होय. आपले अस्तित्व सद्गुरूंना अर्पण केल्याशिवाय शाश्वत सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. आपल्यासारख्या सामान्य माणसाकडून हे कठीण आहे, ते कसे शक्य आहे, अशा प्रकारचे हीनत्वाचे विचार करू नयेत. साक्षात परब्रह्माचेच आपण वंशज आहोत. एवढेच नव्हे तर आपण साक्षात परब्रह्मच आहोत, परंतु मायेच्या अंधारात त्या परब्रह्माचे दर्शन होत नाही.
मायेच्या अंधाररूपी पडदा दूर होण्यासाठी मायापतीला शरण जाणे जरुरीचे आहे. अखंड नामस्मरणाच्या ध्यासानेच मायापतीची ओळख होत असते. सद्गुरू तत्व हेच मायापती परब्रह्म आहे. म्हणून सद्गुरूंना शरण जाऊन ब्रह्मज्ञानाची भीक मागावी. अनेक भक्तांनी कठोर तपश्चर्या करून सद्गुरूंना कसे प्रसन्न करून घेतले याचा विचार करावा. अनेक थोर भक्तांच्या जीवनगाथा वाचाव्यात, म्हणजे आपल्याला त्यांच्या जीवनगाथेतून भक्तिशास्त्र काय असते हे कळून येते. ब्रह्मानंद महाराजांसारखे भक्त थोर पदवीला कसे पोचले, त्यांनी सद्गुरूंची सेवा कशा प्रकारे केली, ब्रह्मानंद महाराज आपल्या सद्गुरूंशी तद्रूप कसे झाले, या सर्वांची दिव्य उत्तरे ब्रह्मानंदांच्या जीवनचरित्रात पहावे, म्हणजे कळेल की ब्रह्मानंदांची दिव्यभक्ती किती महान होती. अहो, ब्रह्मानंद आणि ब्रह्मचैतन्य हे दोघे एकच आहेत. श्री ब्रह्मचैतन्याची भक्ती करण्यासाठी ब्रह्मचैतन्यातूनच ब्रह्मानंद प्रगट झाले. द्वैत स्वीकारल्याशिवाय भक्तीचा आनंद लुटता येत नाही. भक्ती करता करता भक्ती करणारा आपल्या आराध्य देवतेशी समरस होऊन जातो. अहो, वास्तविक पाहिले असता देव आणि भक्त वेगळे नाहीतच. जो विभक्त नसतो तोच भक्त असतो, अशी भक्ताची व्याख्या आहे. अज्ञानाने देवभक्तामध्ये आलेले पटल बाजूला करण्यासाठी भक्तिशास्त्र निर्माण झाले आहे. अहो, भक्तीचा आनंद विलक्षण असतो. देव होण्यापेक्षा भक्त होण्यामध्येच खूप आनंद असतो. जो खऱ्या अर्थाने भक्त होतो तोच साक्षात स्वतः भगवंत स्वरूप होतो. अहो, निर्गुण भक्तीपेक्षा सगुण भक्ती अतिश्रेष्ठ आहे. देहधारी मानवाला सगुण भक्ती सोयीस्कर असते. सगुण भक्तीचा आनंद अतिदिव्य आहे. ज्याला सगुण भक्तीचा आनंद भोगता येत नाही त्याला निर्गुण भक्तीचा पत्ता लागत नाही. ज्याने सगुणाला ओळखले त्यालाच निर्गुणाचे ज्ञान होते. वेदांताच्या निबिड अरण्यात न शिरता भक्तिभावाने सद्गुरू भगवंताची भक्ती करावे. अहो, माझ्या प्राणप्रिय श्रींकडे पहा ना, साक्षात परब्रह्म स्वरूप स्वतः असताना द्वैत स्वीकारून त्यांनी आपल्या भक्तीने दगडाच्या रामाच्या मूर्तीतून त्या निर्गुणाला सगुण रूपात प्रकट केले. त्या रामाला हुंदके देऊन रडावयास भाग पाडले. अहो, ब्रह्मानंद महाराजांनी श्रींसारख्या समर्थ महापुरुषाला आपल्या भक्तीच्या जोरावर वश केले. अहो, ही साधारण गोष्ट नाही. भक्तीमध्ये महान शक्ती आहे. भक्तीच्या प्रतापानेच तो दिव्य भगवंत वश होतो. निर्गुणाची भक्ती कशी करावी याबाबत समर्थ रामदास स्वामींनी दासबोधात सुंदर पद्धतीने सांगितले. ते काय म्हणतात? सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे स्वभावे, सारा सार विचारे संत संगे. याचा अर्थ सगुणाच्या आधाराशिवाय निर्गुणाची प्राप्ती होणार नाही. संतांच्या सहवासात राहून याचे मर्म कळते. म्हणजे निर्गुण अशा ब्रह्माची प्राप्ती करून घ्यायची असल्यास सगुण भक्तीचा आधार घ्यावाच लागेल. अहो, सगुण अशा भगवंताची उपासना करता करता त्या उपासकाची देहबुद्धी आपोआपच गळून जाते. निर्गुण ब्रह्मच सद्गुरूंच्या सगुण देहात अवतरते. सद्गुरूंची सगुण उपासना करत असताना त्या निर्गुण ब्रह्माचीच आपण उपासना करीत आहोत अशी मनाची धारणावृत्ती ठेवावी. अहो, ब्रह्मानंद महाराज हे वेदांत विद्येमध्ये प्रवीण होते, परंतु ते कोरडे वेदांती नव्हते. तो वेदांत त्यांनी आपल्या प्रत्यक्ष आचरणात आणून दाखवला. ज्ञानोत्तर भक्ती कशी करावी हे ब्रह्मानंदांकडूनच शिकावे. ज्ञानोत्तर भक्ती म्हणजे त्या निर्गुण ब्रह्माचे साक्षात ज्ञान झाल्यानंतरही सगुणाची भक्ती कशी केली जाते याचे जिवंत उदाहरण म्हणजे माझ्या श्रींचे पट्ट अर्थात खास शिष्य ब्रह्मानंद महाराज होत. एवढा हा मोठा ज्ञानी महापुरुष, परंतु सद्गुरूंच्या सगुण भक्तीने गईवरून ओंडके देऊन रडत असे. या महापुरुषाचा पंढरपूर नगरीतला एक हृदयद्रावक प्रसंग आहे, तो आपण पाहूया. श्रींच्या स्वारीने शेवटची गुरुपौर्णिमा पंढरपूर येथे करण्याचे ठरवले. ही पौर्णिमा शेवटचीच आहे हे फक्त माझ्या ब्रह्मांड नायकालाच अर्थात माझ्या श्रींनाच ठाऊक होते. या पौर्णिमेला श्रींच्या स्वारीने अनेक भक्तमंडळींना एकच पत्र पाठवून बोलावून घेतले होते. आपल्या लाडक्या ब्रह्मानंदालाही श्रींनी बोलावून घेतले होते. ब्रह्मानंदांच्या बरोबर अनेक कर्नाटकी मंडळी आली होती. त्या मंडळींमध्ये ब्रह्मानंदांची आणि श्रींची अनुग्रहित मंडळी होती. श्रींच्या आज्ञेनुसार थोड्याच दिवसात श्रींचे भक्त पंढरपुरात हजर झाले. आता पंढरपूरचे रूपांतर गोंदवले नगरीत झाले होते असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. सर्व भक्तमंडळी ब्रह्मानंदांसह आनंदित होती. या नटखट परमात्म्याने शेवटची पौर्णिमा साजरी करण्यासाठी बोलावले होते हे रहस्य एका पांडुरंगाशिवाय पंढरपुरात कोणालाच माहीत नव्हते. अहो, संतांच्या दिव्यलीला पांडुरंगाशिवाय कोणाला कशा समजतील? पुढच्या गुरुपौर्णिमेला श्रींची स्वारी सगुण रूपात पाहायला मिळणार नाही हे रहस्य बिचाऱ्या भक्तांना माहीत नव्हते. गुप्त रहस्य फक्त आपल्या प्राणप्रिय व्यक्तीला सांगितले जाते. या न्यायाने श्रींनी ब्रह्मानंदांना सांगण्याचे ठरवले. हे रहस्य जरी कडू असले तरी ते त्रिवार सत्यच होते. श्रींची स्वारी दररोज सायंकाळी न चुकता श्री पांडुरंगाच्या दर्शनात जात असे. त्यावेळी श्रींच्या बरोबर ब्रह्मानंदांसह सर्व भक्तमंडळी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असे. ब्रह्मानंदांना श्री हेच पांडुरंग असल्याने जेथे महाराज तेथे ब्रह्मानंदांचे पंढरपूर असे.
अहो, रामायणातला एक फारच सुंदर प्रसंग आहे. जेव्हा श्रीराम प्रभू वनवासाला निघाले तेव्हा निरोप घेण्यासाठी ते आपल्या प्रिय जानकीकडे आले. तेव्हा जानकी म्हणाली, अहो माझा निरोप का घेता? जेथे राघव तेथे सीता. वा, याला म्हणतात अनन्य भक्तीचा कळस. या जानकीप्रमाणे श्रींच्या प्रती ब्रह्मानंदांची भक्ती होती. सर्व मंडळींसह श्रींची स्वारी पांडुरंगाच्या दर्शनासाठी चालली असताना श्रींनी अकस्मात एकाएकी अरे ब्रह्मानंद असे म्हणून हाक मारली. हाक कानी पडताच ब्रह्मानंदांची स्वारी ब्रह्मांड नायकासमोर हात जोडून उपस्थित झाली. श्रींनी त्यांचा हात धरून अत्यंत प्रेमाने रस्त्याच्या उजव्या बाजूस असलेल्या एका घरात ब्रह्मानंदांना घेऊन गेले. त्या घरातल्या एका छोट्या खोलीत जाऊन श्रींनी स्वतः आतून दरवाजाला कडी लावली. हे गुरु शिष्य जवळजवळ 1.5 तासपर्यंत त्या खोलीतच होते. या दिव्य महापुरुषांचा कोणता असा विशेष गंभीर संवाद झाला याचा मागमूस पांडुरंगाला तरी लागला की नाही हे पांडुरंगच जाणे. हा संवाद काही दिवस लोटल्यानंतर सर्वांना कळले. ही गोष्ट सोडून द्या, परंतु त्यावेळी मात्र फक्त ब्रह्मानंदांनाच ठाऊक होते. आपण आता 5 महिन्यांनी मार्गशीर्ष वद्य दशमीला अवतार कार्य संपवणार हे अगदी स्पष्ट श्रींनी आपल्या लाडक्या ब्रह्मानंदांना सांगून पुढची गोंदवल्याची व्यवस्था कशी ठेवायची याची रूपरेषा सांगून अन्य काही इतर गोष्टी सांगितल्या. जेव्हा या महापुरुषांच्या स्वाऱ्या खोलीच्या बाहेर आल्या तेव्हा सर्वांनी त्यांच्याकडे विशेष गंभीर नजरेने दृष्टी टाकली. परंतु सामान्य लोकांची दृष्टी कुठपर्यंत पोचणार? सरड्याची उडी जास्तीत जास्त कुंपणापर्यंत जाते. या म्हणीप्रमाणे सामान्य लोकांची दृष्टी जास्तीत जास्त स्थूल सृष्टीचे निरीक्षणापर्यंत पोचते, परंतु सूक्ष्मसृष्टी पाहावयाची असेल तर संतच व्हावे लागेल. जेव्हा ब्रह्मानंदांना श्रींनी आपल्या महासमाधीची वेळ सांगितली तेव्हा या ब्रह्मानंदांच्या हृदयाचे पाणी पाणी झाले असणार. हे सगळे वेगळे सांगावयास हवे का? श्रींच्या शिवाय ब्रह्मानंदांचे हृदय कोण शांत करणार? जेव्हा ब्रह्मानंद खोलीच्या बाहेर आले तेव्हा ब्रह्मानंदांच्या डोळ्यातून एकसारखा अश्रूंचा पूर वाहत होता. अहो, प्रेम कितीही लपवले तर ते लपवले जाते का? त्याचप्रमाणे दुःख कितीही लपवले तरीसुद्धा ते लपवले जात नाही. ब्रह्मानंदांनी अश्रू पुसण्याचा प्रयत्न केला, परंतु भक्तांच्यापासून ते कसे लपवले जातील? त्या महापुरुषाच्या एकांतात गोष्टी झाल्यामुळे त्यांना काय झाले असे विचारण्याचे धाडस कोणालाच झाले नाही. त्या गुह्य रहस्याच्या प्रगटीकरणानंतर श्रींच्या बरोबर मोठ्या कष्टाने पांडुरंगाचे दर्शन घेऊन ब्रह्मानंदांची स्वारी जी बेपत्ता झाली ती दुसऱ्या दिवशीच वडगावकरांच्या राम मंदिरात श्रींसमोर प्रगट झाली. ज्या दिवशी बेपत्ता झाले त्या दिवसाची रात्र त्या महापुरुषाने चंद्रभागेच्या वाळवंटात काढली असावी असा भक्तांचा तर्क आहे. असो, महापुरुषांच्या लीला तर्क कुतर्काच्या बाहेरच्या असतात. ज्या दिवशी गुरुपौर्णिमा झाली त्या दिवशी सर्व भक्तमंडळी आनंदात होती. ब्रह्मानंदांना रहस्य माहीत असल्याने ते फारच उदास होते. परंतु ब्रह्मांड नायकाच्या विधानापुढे नतमस्तक व्हावेच लागले. त्या दिवशी श्रींची स्वारी सर्वांकडून अत्यंत प्रेमाने पूजा स्वीकारित होती. त्या दिव्य गुरुपौर्णिमेत जे भक्त हजर होते त्यांच्या भाग्याचे वर्णन ब्रह्मदेवही करू शकणार नाही. त्या दिवशी हजारो स्त्री पुरुष भक्त जमलेले असल्याने पूजेस 4-5 तास लागले असावेत. तोपर्यंत श्रींची स्वारी अगदी अगदी अत्यंत प्रेमाने स्वस्थ बसून सर्वांचे प्रेमोपचार स्वीकारित होते. ब्रह्मानंदांनी श्रींना साष्टांग नमस्कार केला आणि श्रींच्या चरणकमलावर आपले मस्तक ठेवून अश्रूंनी अक्षरशः अभिषेक केला. त्या महापुरुषाच्या मनात अनेक विचार येऊ लागले. यापुढे सद्गुरुनाथांचे सगुण सुंदर रूप नाहीसे होणार. आतापर्यंत 2 रुपयांचे तिकीट काढले की त्या निर्गुण परब्रह्माचे सगुण रूपात दर्शन होत होते, ते आता थोड्याच दिवसात अदृश्य होणार. या विचाराने ब्रह्मानंदांचे हृदय अति दुःखाने पिळवटून निघाले. नंतर या ब्रह्मनिष्ठ महापुरुषाच्या तोंडून पुढील अभंग बाहेर पडला. सद्गुरू स्वरूप आहे परिपूर्ण, फुले आवाहन कैसे करू. सर्वाधार तुम्हा आसन म्हणणे, देवा लाजिरवाणे वाटे मज. समर्थ आपण स्वच्छ आहे सदा, अर्घ्य आणि पाद्य अर्पू कैचे. न लगे आचमन शुद्ध स्वरूपासी, संशय मानसी कासयासी. स्नान निर्मलासी वस्तू व्यापकासी, गंध निर्लेपासी अर्पू कैसे. पुष्पे निर्वासासी धूप सुगंधासी, दीप स्वप्रकाशी कैसे शोभे. नित्यतृप्तयासी नैवेद्य अर्पण, केवडे मूर्खपण पहा माझे. शुचिर्भूत समर्था तांबूलाची वार्ता, कैसे सद्गुरुनाथा काढू आता. दक्षिणा अर्तिक्य मंत्र पुष्प नमन, निरवयवा लागून कैसे शोभे. अंतर्बाह्य पूर्ण दीनदयाळ, उद्वासन सोहळा पाहू कैसे. दीन ब्रह्मानंद विनवितो पायी, सगुणाची देई पूजा मज.
वा, काय दिव्य भक्तीचा सोहळा आहे. ब्रह्मानंदांना एकीकडे पूर्ण त्या निर्गुण ब्रह्माचे पूर्ण भान आहे, तर एकीकडे दिव्य सगुण रूपाचे पूर्ण भान आहे. याच पूजेला सगुण पूजा असे म्हणतात. याच पूजेला निर्गुणाची पूजा म्हणतात. याच पूजेला ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात. वरील अभंगात सगुण आणि निर्गुण भक्तीचा सुंदर संगम झालेला आहे. ब्रह्मानंद महाराज वरील अभंगात म्हणतात, हे सद्गुरुदेवा, अरे तू विश्वामध्ये खचाखच भरलेला घनश्याम आहेस. अशा तुझ्या स्वरूपाला फुले वाहून आवाहन कसे करू? जो समोर हजर नसतो त्यालाच हाक मारून आवाहन केले जाते. तू तर सर्वच ठिकाणी घनीभूत भरलेला आहेस, तर आवाहनार्थे पुष्पांजलीं समर्पयामी असे म्हणणे योग्य नाही. वा, एकीकडे ब्रह्मानंद असे म्हणतात आणि प्रत्यक्ष पुष्पांजली श्रींच्यावर वाहतात. वा, हेच तर भक्तीचे रहस्य आहे. अरे सद्गुरुदेवा, तूच सर्वांचे आसन आहेस, अर्थात तुझा आधार सर्व ब्रह्मांडाला आहे. अशा सर्वाधाराला आसन देणे हे किती लाजीरवाणे आहे. अहो, आसनाला जर आपण म्हणालो, अरे आसना, हे घे तुला बसण्यासाठी आसन, ते किती विलक्षण वाटते. अहो, पवित्र अशा गंगेला जर आपण म्हणालो, हे गंगे, तुला मी स्वच्छ स्नान घालतो, तर हे किती वेडेपणाचे ठरेल. त्याचप्रमाणे ब्रह्मानंद बुवा आपल्या समर्थ सद्गुरूंना म्हणतात की समर्था, आपण सदा सर्वदा स्वच्छ निर्मळ आहात, तर आपल्याला स्वच्छ आणि पवित्र होण्यासाठी अर्घ, पाद्य, स्नान असले उपचार कसे करू? हे सद्गुरुदेवा, तू प्रत्येक वस्तूला व्यापून आहेस, अशा वस्तू तुला कशा मी अर्पण करू? अरे तू वासाच्या पलीकडे राहणाऱ्या तुला पुष्पांचा तसे धूपांचा सुगंध कसा काय अर्पण करू? अरे सद्गुरुनाथा, तू स्वतःच सूर्याचाही महासूर्य आहेस. अशा तुला दिव्य ज्योतीला निरंजनातल्या टिमटिम मंद अशा ज्योतीने तुला ओवाळणे हे किती लाजीरवाणे आहे. अर्थात हे तुला शोभणार नाही. अरे जो सदा सर्वदा नित्य तृप्त आहे, जो सर्व ब्रह्मांडाला जेवू घालतो, अशा ब्रह्मांड नायकाला जेवण्यासाठी नैवेद्य अर्पण करणे हे केवढे महापूर्खाचे लक्षण आहे. जो नेहमीच शुद्ध आहे अशा समर्थ सद्गुरुदेवा, तुला मुखशुद्धीसाठी तांबूल अर्पण करणे हा केवढा आमचा गाढवपणा आहे. अहो, जो निरवयव आहे, अर्थात ज्याला हात पाय वगैरे अवयव नाहीत, अशा ब्रह्माला दक्षिणा, आरती, मंत्र, पुष्प, नमन या गोष्टी कशा काय शक्य आहेत? अरे जो दिनांचा दयाळू सागर आहे त्याला आमच्यावर दया करा असे सांगावेच लागत नाही. तो आपल्या सर्व प्रजेवर दया करतोच. वा, काय दिव्य भक्तीचा सोहळा आहे. शेवटी ब्रह्मानंद काय म्हणतात? हे सद्गुरुनाथा, मला तुझ्या सगुण देहाची भक्ती दे. यावरून विचार करा, सगुण भक्तीचे महात्म्य किती अगाध आहे. ब्रह्मानंदांना श्रींच्या दिव्य ब्रह्म साक्षात्कार झाला होता, तरीसुद्धा अशा महापुरुषांनी सगुण भक्ती कधीच सोडली नाही. सगुणाच्या आधाराशिवाय निर्गुणाची प्राप्ती कधीही शक्य नाही. काही मूर्ख म्हणतात, अरे सगुण नाशिवंत आहे, त्याची उपासना करण्यात काय अर्थ आहे, असे म्हणून हे मूर्ख सगुण भक्तीपासून वंचित राहतात आणि निर्गुण हातात येत नाही म्हणून त्यापासूनही वंचित राहतात. थोडक्यात हे अर्धवट शहाणे दोन्ही बाजूंनी नागावले जातात. या लोकांची त्रिशंकूसारखी अवस्था होते, म्हणजे ना स्वर्गात प्रवेश ना धर्तीवर पाय ठेवण्यास जागा. यामधल्या मध्येच हादांतरी लोंबकळत राहतो. अशा त्रिशंकू ज्ञानांपासून साधकाने सावध राहावे. अहो, साक्षात माझ्या ब्रह्मांड नायकाने अर्थात श्रींच्या स्वारीने सगुणाची उपासना केली आहे, तेथे आपण कौनसे झाडकी पत्ती याचा विचार करून उगीचच भ्रमाच्या भोवऱ्यात न अडकता अशा महान संतांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या उपदेशाप्रमाणे चालावे. हे अध्यात्म मार्गातले गुह्य सिद्धांत आहेत. ज्याला खरोखरच सद्गुरूंची कृपा संपादन करायची आहे अशा साधकांनी सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे असा शुद्ध भाव ठेवून त्यांना शरण जावे. सद्गुरू भक्ती कशी करावी हे जर शिकायचे असेल तर माझ्या प्राणप्रिय श्रींच्या ब्रह्मानंदाकडे शिकावे. खरोखरच असे भक्त जन्मासच यावे लागतात. आपण स्वतः कमी आहोत हे समजण्याचे कारण नाही. हम भी किसी से कम नाही असे म्हणून अध्यात्माचा मार्ग आक्रमण करा. अहो, आपण सर्व त्या दिव्य परब्रह्माचे अंश आहोत. राजाच्या मुलाने स्वतःला भिकारी म्हणवून घेणे हे जसे त्या राजाला लाजवण्यासारखे आहे, अगदी तसेच स्वतःला कमजोर हीन समजणे हे त्या परब्रह्म ब्रह्मांड नायकाला लाजवल्यासारखे नाही का? असो. श्रीराम. हरि ओम तत्सत.